नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
द्रोणागिरी भूषण पुरस्काराने जे एस एस रायगडचे संचालक डॉक्टर विजय कोकणे सन्मानित. समाजकार्य, लेखन व संशोधनासाठी सर्वोच्च सन्मान. डॉक्टर विजय हिरामण कोकणे, संचालक Jan Shikshan Sansthan Raigad, Maharashtra यांना द्रोणागिरी स्पोर्ट्स असोसिएशन यांच्या माध्यमातून चोवीसाव्या युवा महोत्सवाचे उद्घाटक माजी आमदार मनोहर शेठ भोईर, संस्थापक अध्यक्ष श्री महादेव घरत, व्यवस्थापक सल्लागार श्री मिलिंद खारपाटील व जे एन पी टीचे विश्वस्त माननीय एस सी मिश्राजी यांच्या मुख्य उपस्थितीत समाजकार्य, लेखन व संशोधनासाठी सर्वोच्च सन्मान द्रोणागिरी भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्राप्त झाला. सन्मान चिन्ह व फ्रेम प्रमाणपत्र देऊन डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांना सन्मानित करण्यात आले. ह्युमन कॅपॅसिटी डेव्हलपमेंट ट्रेनिंग सर्व्हिसेसचे संचालक श्री हिरामण कोकणे व सौ सुमन कोकणे यांचे डॉक्टर विजय कोकणे हे चिरंजीव आहेत, ही विशेष नमूद करण्यासारखी बाब आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर विजय कोकणे प्रगती करत आहेत, हे देखील कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित व्यक्तिमत्व व लेखक व डॉक्टर विजय हिरामण कोकणे हे गोल्डन स्पॅरोद्वारा आयोजित जी ट्वेंटी शिखर परिषद दिल्ली येथे स्पीकर व गेस्ट ऑफ ऑनर पुरस्काराने सन्मानित असून वारली चित्रकला व हस्तकलेवर आधारित संशोधन कार्य, कौशल्य विकास उपक्रम व लिखाण यासाठी त्यांना साऊथ वेस्टर्न अमेरिकन विद्यापीठाकडून केम्ब्रिज डिजिटल युनिव्हर्सिटी व आयकॉनिक पीस अवॉर्ड काउन्सिलद्वारा M S E M E, NITI Aayog व युनायटेड नेशन यांचे स्पेशल स्टेटस असणाऱ्या मानद डॉक्टरेट राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय सन्मान प्राप्त झालेला आहे. वेदांत, घोडदौड याबरोबरच पाच दर्जेदार पुस्तकांच्या लेखनातून समाज प्रबोधन व जनजागृती कार्यासाठी त्यांना आंतरराष्ट्रीय रवींद्रनाथ टागोर साहित्यरत्न पुरस्कार, भारत श्री राष्ट्रीय पुरस्कार, भारतभूषण राष्ट्रीय पुरस्कार, राष्ट्रीय रत्न पुरस्कार, आदर्श विद्या सरस्वती राष्ट्रीय पुरस्कार व राष्ट्रीय साहित्य शिरोमणी सन्मान पुरस्कार प्राप्त आहेत. महिला सक्षमीकरण, लोकसहभाग व कौशल्य विकास वृद्धी कार्यासाठी मिळालेला भारतीय समाजरत्न पुरस्कार, आयकॉन ऑफ एशिया पुरस्कार, Universal Mother Teresa Peace Award, भारतीय Noble Social Activist of the Year पुरस्कार व राष्ट्रीय पद्मगौरव पुरस्कार इत्यादी अनेक पुरस्कार व अष्टपैलू कार्याची दखल व मूल्यमापन होऊन हिंदुस्तान टाइम्स व देशातील एकशे तीस राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील वृत्तपत्र व मॅगझिन इत्यादीमध्ये उदयोन्मुख नेतृत्व म्हणून डॉक्टर विजय कोकणे यांचे नाव यादीत जाहीर करण्यात आले आहे.
डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांनी त्यांच्या संचालक पदाच्या कार्यकाळात केलेल्या सहकार्य व मार्गदर्शनाबद्दल डॉक्टर किरीट सोमय्याजी, अध्यक्ष, पालक संस्था युवक प्रतिष्ठान मुंबई, डॉक्टर मेधा सोमय्याजी, संस्थापक अध्यक्षा, डॉक्टर नितीन गांधी अध्यक्ष, सौ रत्नप्रभा बेल्हेकर उपाध्यक्षा, सौ गीतांजली ओक, प्राध्यापक अविनाश ओक, श्री नरेन जाधव, ॲडव्होकेट नीला तुळपुळे, ॲडव्होकेट पल्लवी तुळपुळे, श्री अभिजित देव, श्री शशिकांत दानोरीकर, सौ विमा विशे, सौ स्वप्नाली म्हात्रे, श्री दत्ता नाईक, सौ सुनीता खरे, सर्व बोर्ड मेंबर त्यांचे श्री हिरामण कोकणे, सौ आशा कोकणे, सौ सुमन कोकणे, सौ आशा भाविन राणा व सौ कल्पना जयेश वाणी परिवार व समस्त कोकणे, मोरे, टिळे आणि जे एस एस परिवार यांचे विशेष आभार मानले. तसेच त्यांनी जे एस एस रायगडच्या विविध उपक्रमांमध्ये व विविध क्षेत्रामध्ये मागील वीस वर्षापासून त्यांना पंधरा राष्ट्रीय, सहा आंतरराष्ट्रीय, आठ राज्य पुरस्कार व अकरापेक्षाही जास्त जिल्हा व स्थानिक पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्वांनी डॉक्टर विजय कोकणे यांचे अभिनंदन केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, उरण.
सामाजिक क्षेत्रात एक भरीव कामगिरी करणारे सन्माननीय श्री विजय कोकणे, जे अलिबागचे आहेत, अलिबागहून थेट या ठिकाणी पुरस्काराचा स्वीकार करण्यासाठी आलेले आहेत. मी मान्यवरांना विनंती करेन, आजच्या सोहळ्याचे अध्यक्ष अर्थातच उरण एकशे नव्वद विधानसभेचे माजी आमदार सन्माननीय मनोहर शेठ भोईर साहेब यांच्या शुभ हस्ते या पुरस्काराचे वितरण केले जात आहे आणि पुरस्कार विजेते आहेत श्री विजय कोकणे, अलिबाग. सामाजिक, शैक्षणिक अनेक क्षेत्रात विविधांगी उपक्रम राबवून.